तर आपण हा स्टिकरचा जो आपलं स्प्रेडर, हे जो आहे आपला ए आर एटी टूचं स्प्रेडर आणि हे आहे मार्केटमधला स्वस्तातला स्टिकर किंवा स्प्रेडर. तर ह्या दोन्हीमधला काय फरक आहे तर बघूया. पहिल्यांदा आपण टोटल सहा पानं घेतलेले आहेत.
ಸ್ವಸ್ಥ ಸ್ವಸ್ಥ ನಾಲ್ಕು ಸಲ ಮಾಡೋದೇನದ ಏನು
त्या सहा पानामध्ये
ಹೊಡೆಯೋದೇನದ, ಇದು ಒಂದೇ ಹೊಡ್ರಿ ಬರ್ತದೆ.
तीन साधं स्टिकर आणि तीन आपलं ए आर एटी टू.
ಹಾಂ,
आता पहिल्यांदा आपण साध्या ह्याचं घेऊया.
ಹಂಗೆ ಸಿಗಲ್ಲ ಅದು. ಹ್ಞೂ ಹಾಂ
पूर्ण त्या औषधमध्ये आपण बुडवून काढतोय, तरी पण जो पसरायला पाहिजे तो पसरत नाहीये.
ಹಾಂ
आता ह्यानंतर आपण करूया ए आर एटी टू.
ಎರಡು ಶಾವಿಗೆ ಎಣ್ಣೆ ಅಂತ ಎರಡು ಡಬ್ಬಿ ಅವ. ಒಂದು ಎಣ್ಣೆ ಅದ, ಅದು ಒಂದು
ह्याचं जरा जवळ घ्या.
ಒಂದು
जे स्प्रेडिंग आहे हे पूर्ण पान आपलं औषध सगळ्याकडे पोचलं जातं.
ಈಗ ಒಂದು
त्यामुळे जे आपले रिझल्ट येणार आहेत ते चांगल्या पद्धतीने येतं. आणि काही वेळेस आपण द्राक्ष पिकामध्ये जास्त पाऊस होतो त्यावेळी काय होतं, घड कुजण्याचं वगैरे प्रमा प्रमाण जास्त असतो.
ಈಗ ನೀವು ಒಗ್ಗರಣೆ
तर अशा वेळेस जर ह्या स्टिकरचा जर तुम्ही वापर केला तर त्या घडामध्ये पाणी साचून राहत नाही आणि त्याचाही बेनिफिट मिळतं. तर आता हे आपले तिन्ही पानं बघा किती मोठ्या प्रमाणात. आता आपण ह्याच्यामध्ये खूपदा औषध बुडवलेलं आहे, पण जे औषध जिथं आहे तिथंच, म्हणजे पाणी जिथं आहे तिथंच थांबलेलं आहे.
ಹಾಂ
आणि इथं फक्त नुसतं आपण टच केलं तर अख्खं पान हे पूर्ण हो का, म्हणजे पाणी पूर्ण टपकत, नुसतं आपण ठेम ठेम हे केलेलं.
ನೋಡು, ಉಳಿತಂದ್ರ ಅದು
तर म्हणजे जे पसराची जी त्याची क्वालिटी आहे खूप चांगली आहे. त्यासाठी तुम्ही घेताना ए आर एटी टू हे आपलं Aryan crop sciences private limited या कंपनीचं स्प्रेडर, सिलिकॉन बेस्ड स्प्रेडर आवर्जून वापरा आणि प्रत्येक दुकानामध्ये याची मागणी नक्की करा.
ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೊಡೆಯೋದೆ. ತಗೊಂಡು ನಾ ಬಂದಿಲ್ಲ.
हे बघा, आता ह्याचं आणि हे साध्याचं हा डिफरन्स आहे.
ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡೋದು?
म्हणजे स्प्रेडिंग जे आहे आता ह्याचं एक मिनिट, तुम्ही हे घ्या पानं इच्छिकडं,
ಹೊಡೆದು ಏನು ಮಾಡ್ತಿ? ಅವರು ಈಗ ಒಂದು ಎಕರೆ ಅವ ಅದು
हां आता हे ನೀವು इच्छिकडं इच्छिकडं.
ಅದು ಹುಳ ಬೀಳೋದು ಅಂತೇಳಿ.
आता हे साधं आणि हे सिलिकॉन बेस
ಕಂಡಾಪಟ್ಟಿ
आणि हे सिलिकॉन बेस स्प्रेडर.
ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಮಳೆ ಬಿದ್ರೂ.
ह्याच्यामुळं आपल्याला जे औषध आपण वापरतो, कुठलेही कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळतील. धन्यवाद.